श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अयोध्या राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना आणि आजच्या दिवशी आपल्याला रामाच्या नावाने एक दिवा घरामध्ये अशा प्रकारे लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या मनातील कित्येक म्हणजे कित्येक मन ज्या इच्छा आहेत, ज्या दबलेल्या इच्छा आहेत, अपूर्ण इच्छा आहेत, त्या पूर्ण हे राम प्रत्यक्ष आपल्याला करतच असतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदाच या चॅनेलवरती आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. तर बघा, आज आहे अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना आणि आजच्या दिवशी राम भक्तांची दिवाळी आहे. दिवाळी साजरी करायची आहे आपल्याला. दिवाळी साजरी करणं म्हणजे काय की ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या दिवशी आनंदात असतो, रांगोळ्या काढतो, आपल्या अंगणामध्ये सडा टाकतो, दिवे लावतो, त्याच पद्धतीने आपल्याला आज करायचं आहे. भरपूर रोषणाई आपल्याला आजच्या दिवशी करायची आहे आपल्या घरामध्ये. याच्या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये जर राम देवांचा फोटो असेल, म्हणजे राम दरबार जो आपण म्हणतो ना, राम लक्ष्मण सीता आणि यासोबतच मारुती आपले जय हनुमान, हे जर तुमच्याकडे फोटो असेल तर हा जो फोटो आहे तो आपल्याला एका पाटावरती ठेवायचा आहे. अगोदर जागा स्वच्छ करा, कोणतीही पूर्वेच्या बाजूची किंवा उत्तरेच्या बाजूची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती पाट ठेवायचा आहे. पाटाच्या भोवती मस्त अशी छानशी रांगोळी काढायची आहे. पाटाच्या खाली देखील स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचा आहे आणि त्याच्यावरती पाट ठेवायचा आहे. नंतर पाटाच्या कडेने देखील रांगोळी काढून घ्यायची आहे. पाटावरती एखादं वस्त्र अंथरा, मग ते लाल असो, निळा आणि फक्त काळा रंग टाळा, बाकी कोणत्याही रंगाचे तुम्ही वस्त्र वापरू शकता. याच्यासाठी तुम्ही ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला राम दरबार जर तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, रामाची फोटो मूर्ती असेल तर ती ठेवा. ती नसेल तर काय करावं, तर अर्थातच आपल्याकडे पहा गोपाळ बाळकृष्णांची मूर्ती आहे. यासोबतच आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये विठ्ठल रखमाईची देखील मूर्ती असते. हे राम अवतारच आहेत. तुमच्याकडे दुसरी कोणतीही म्हणजे राम मंदिराची मूर्ती किंवा फोटो नसेल तर अशा वेळी तुम्ही गोपाळ बाळकृष्णांचं पूजन करू शकता किंवा मग विठ्ठल रखमाईचं पूजन हे करू शकता. यासोबतच आपले स्वामी देव जे आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, हे सर्व देवांचाच अंश आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. ज्यांच्याकडे हे कोणतेही फोटो किंवा मूर्ती नसेल अशा लोकांनी स्वामी महाराजांनाच रामाचं स्वरूप मानून आपल्या महाराजांची स्थापना त्या पाटावरती करायची आहे. आता ही स्थापना केल्यानंतर म्हणजे स्थापना करणं म्हणजे काय, फोटो असेल तर त्याची पंचोपचार पूजा करा, मूर्ती असेल तर षोडशोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच आपल्याला धूप दीप त्यांना व्यवस्थित अभिषेक घालायचा आहे. पाण्याने पंचामृताने अभिषेक घाला, व्यवस्थित पुसा आणि नंतर ठेवायची आहे ही मूर्ती. याच्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे. तुमच्या घरामध्ये गोड काय जेवण केलं असेल तर त्याचा नैवेद्य देखील आपल्याला आजच्या दिवशी दाखवायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही हे काम करू शकता, असं काही नाही की आत्ताच केलं पाहिजे. दिवसभरात आपल्याला श्रीरामांचं स्मरण करायचं आहे, त्यामुळे दिवसभरात आपण कधीही हे करू शकता. आता हे झाल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळी तुमची देवपूजा संध्याकाळची होत असते, देवपूजा संध्याकाळची म्हणजे काय की ज्यावेळी आपण तिन्हीसांचे दिवे वगैरे लावतो, आता घरात जे दिवे लावणार आहे ते वेगळेच असावेत आणि प्रभू रामचंद्रांच्या स्मरणार्थ त्यांचं स्मरण करून आपण जो दिवा लावणार असू तो दिवा हा वेगळा असावा. आता हा दिवा कसा असावा तर दिवा शक्यतो कणकेचा बनवा. कणकेचा दिवा केल्यामुळे काय होतं की आपण ज्याचं स्मरण करतो, कोणत्याही देवाचं असो, ज्याचं स्मरण आपण करतो तो पूजा लवकर स्वीकार करतो. यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा असतो. मात्र तुम्ही जर बनवू शकत नसाल तर तुम्ही मातीची पंती वापरली तरी देखील चालेल. तर आपल्याला मातीची पंती किंवा कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला जे रक्षासूत्र आहे ते रक्षासूत्र वात म्हणून घालायची आहे. रक्षासूत्राची वात करायची आणि ती घालायची. ती घातल्यानंतर आपल्या घरामध्ये शुद्ध तूप असेल तर ते घालायचं आहे. तूप नसेल तर काय करावं तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तुपाच्या ऐवजी तिळाचं तेल वापरलं तरी देखील चालते. आता या दोन्ही गोष्टी ज्यांच्या घरी नसतील किंवा नसेल परिस्थिती या गोष्टी घेण्याची तर त्यांनी साधं जे काही तुम्ही रेग्युलरचं तेल वापरता ते वापरलं तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यासाठी आपल्याला दिव्याला अगोदर आसन द्यायचं आहे अक्षदांचं आणि नंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यावेळी देवाकडे आपण आपली इच्छा मागत असतो त्यावेळी दिव्याच्या ज्योतीचं तोंड म्हणजे दिव्याची वात जी आहे ती आपल्या बाजूला करायची असते आणि ज्यावेळी आपली कोणतीही इच्छा नसते, सगळं आपण देवावरती सोपवून देतो, त्यावेळी या दिव्याची ज्योत ही देवाकडे करायची असते. यासोबतच आपल्याला जेव्हा धनप्राप्ती धनलाभ हवा असतो त्यावेळी याच दिव्याची ज्योत ही उत्तर दिशेला केली जाते आणि ज्यावेळी आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर अशा वेळी याच दिव्याची ज्योत ही पूर्व दिशेला केली जाते. आता तुमची जशी इच्छा असेल त्या पद्धतीने तुम्ही या दिव्याची ज्योत ठेवू शकता. तुमच्याकडे ठेवा, देवाकडे ठेवा, पूर्वेकडे ठेवा किंवा मग उत्तरेकडे ठेवा, मात्र दक्षिणेकडे चुकूनही ज्योत ठेवायची नाही. आता हा दिवा लावून झाल्यानंतर एक आसन टाकून व्यवस्थित देवासमोर बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्याला रामरक्षेचं एक वेळा पठण करायचं आहे. यासोबतच मारुती स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. हे पठण झाल्यानंतर जी विभूती म्हणजे जी अगरबत्ती तुम्ही देवाला ओवाळून लावली असेल आणि नंतर तुम्ही हे पठण करणार रामरक्षा आणि मारुती स्तोत्र, हे तुमचं पठण झाल्यानंतर ती जी अगरबत्तीची रक्षा खाली पडलेली असते ती रक्षा तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. अगरबत्तीची रक्षा म्हणजे काय, तर अगरबत्ती आपण लावल्यानंतर त्याची जी राख पडते त्याला रक्षा म्हटलं जातं. मग तुम्ही अगरबत्ती लावत नसाल, वापरत नसाल तर अशा वेळी तुम्ही धूप वापरलात तरी देखील चालेल. आणि नंतर याची जी रक्षा आहे, जी राख आहे ती आपल्या घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याला, कपाळाला एक एक टिळा याचा लावायचा आहे की ज्यामुळे प्रभू रामचंद्र आपल्या अवतीभोवती सुरक्षा कवच प्रदान करत असतात आणि आपले सर्व बाजूंनी रक्षण करत असतात. तर असा हा दिवस खूप लाख मोलाचा आहे. सर्वांनी ही जी पूजा आहे छोटीशी ती सर्वांनी करा आणि यासोबतच हा रामदिवा देखील सर्वांनी लावा. ज्यांना पूजा करणं शक्य नाही अशांनी कमीत कमी दिवा तरी लावा आणि रामरक्षा मारुती स्तोत्र हे पठण करा. जे पठण करू शकत नाहीत, ज्यांना वाचता येत नाही अशांनी ऐका, मात्र सेवा आपली प्रभू रामचंद्रांच्या चरणी नक्कीच रुजू करा. तर आजची होती ही माहिती, आजची ही माहिती, आजची ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथे थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.